आमचे सर्व धर्म जिवंत राहण्यासाठी येत्या 20 तारखेला आपण सर्वांनी कशावर मतदान करायचं? कशावर मतदान करायचं? कशावर मतदान करायचं? येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी आदरणीय माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पंजा निशाणीवर मतदान करून 50,000च्या मताने निवडून देऊन साहेबांचं मंत्रिपद फिक्स करशाल एवढी अपेक्षा करतो आणि परत सर्वांना जय भीम, जय संविधान घालतो, थांबतो.
मंत्रिपद मिळवण्यासाठी आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार माधवरावजी पाटील जवळगावकर यांना भरघोस मताने विजय करण्याचं आवाहन या ठिकाणी केलं आहे. या ठिकाणी उबाठा गटाचे बाळासाहेबजी मुनगीरवार, माजी आमदार यांना विनंती, आपण या ठिकाणी सर्व शासन मार्गदर्शन करावं.
हे घ्या. मोठा स्टँड लावा तिच्यात. मोठा स्टँड आहे.
महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती सम्राट बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करून, वेळ कमी आहे, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा निष्ठावंत शिवसैनिक आपल्या सर्वांना आवाहन करायला आलो, विनंती करायला आलो. महाआघाडीचं सरकार येणारच आहे. हे काळ्या दगडावरची रेघ आहे आणि यामध्ये आपला विधानसभा क्षेत्रातील माधवराव पाटील हे मागे पडता कामा नये, हे विक्रमी मताने निवडून आले पाहिजे. म्हणून मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. मी सन्माननीय मोघे साहेबांचे चिरंजीव जितेंद्र मोघे हे भरभक्कम मताने त्या भागात, आमच्या भागातून निवडून येणार आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं की बाळासाहेब तुम्ही पण चला म्हणजे विदर्भ मराठवाड्यात सुद्धा चला. म्हणून मी त्यांच्या विनंतीला मान देऊन आपल्या सर्वांना विनंती करायला आलेलो आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे जे म्हणून कार्यकर्ते असतील, समाजाचे लोक असतील, त्यांनी सुद्धा आपण या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने सन्माननीय माधवराव पाटील यांना आहे. आपण पाहिलं, यांनी सांगितलं तर भाषणामध्ये पोटतिडकीने ते तीन वेळा तुम्ही पराभव केला त्यांचा.
या ठिकाणी मतदारांना आवाहन करावं.
अगदी 20 मिनिटं राहिले, साहेबांना बोलायचं आहे. सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय नेते आणि या ठिकाणची या हिमायतनगर तालुक्यातील तमाम मतदार बंधू आणि भगिनी, निवडणूक अत्यंत जोरामध्ये चालू झालेली आहे. या ठिकाणी आपण बघतोय, या महाराष्ट्रामध्ये नवीन क्रांती होत आहे. आपण यावेळेस चुकला मित्रांनो, यावेळेस 1%, 2%, 3% नाही, 1000% या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येऊ घातलेलं आहे. आणि तुमचे आमचे भाग्यविधाते शिवसेनेचे नेते आदरणीय उद्धव साहेबजी ठाकरे यांनी आपल्याला माहित आहे, 3 लाख रुपये काही न बघता आपल्याला या ठिकाणी शेतीचं कर्ज माफ केलं उद्धव साहेबांनी.
कोरोना काळामध्ये जे काम केले, महाराष्ट्रामध्ये नाही जगामध्ये सदा असा मुख्यमंत्री जन्माला आला नाही. तुमच्या कुटुंब प्रमुख म्हणून बाळासाहेब आणि उद्धव साहेबांनी या ठिकाणी काम केलं. मित्रांनो, 10 रुपयाला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिवभोजन थाळी देण्यात आली आणि पाहता पाहता तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होत आहे. तुम्ही चालत्या गाडीत बघायचे शिका. मी या ठिकाणी काल कळमनुरीला गेलो होतो. एक आदिवासी समाजाचा उमेदवार आम्ही ठिकाणी त्या ठिकाणी उबाठा गटातून डॉक्टर टारपे यांना दिलेला आहे. काल साहेब बिरसा मुंडा यांची जयंती होती आणि बिरसा मुंडा साहेबांच्या जयंतीच्या दिवशी हे जात्यांध शक्तीनं या माजलेल्या गेंड्याने पैशाच्या जोरावर त्या ठिकाणी टारपे साहेबाच्या गाडीवर दगडफेक केलं. या ठिकाणच्या तमाम आदिवासी, बंजारा आणि बहुजन समाजाला माझी विनंती आहे, याचा बदला तुम्हाला मला घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीच्या नंतर, या निवडणुकीनंतर या महाराष्ट्राच्या राजसिंहासनाच्या गादीवर आदरणीय उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री बसतील असं म्हणून आम्ही या ठिकाणी प्रचार करत आहोत. या ठिकाणी तुम्हाला आम्हाला लाल दिव्याची गाडी आदरणीय माधवरावजी पाटील जवळगावकर साहेब यांच्या माध्यमातून भेटणार आहे. आपण बघतोय की मी घातलेला जो शर्ट आहे त्या शर्टाचं वजन केलं मित्र, ते फक्त 200 ग्राम आहे. त्याची किंमत आहे 1500 रुपये. हे जे माझं शर्ट आहे ते तुम्ही पिकवलेल्या कापसाने होत आहे. याचं सगळं जर गोळा बेरीज केली तर किमान 2000 रुपये किलोचं कापूस आपण या ठिकाणी 400 रुपये, 4 रुपये किलो, 80 रुपये किलो या ठिकाणी विकतो. सोयाबीनवरचे कारखाने नाही, युवकांच्या हाताला काम नाही, महिलांच्या हाताला काम नाही. आपण बघतो या ठिकाणी काहीतरी ते लाडकी बहीण म्हणून या ठिकाणी योजना लागू केली आणि या योजनेमध्ये 1500 रुपये देऊ केले. पण या महाराष्ट्रामध्ये येणारा सरकार, हे महाविकास आघाडीचं सरकार 3000 रुपये महिलांना या ठिकाणी महालक्ष्मी योजनेतून देणार आहे. म्हणून मला तमाम सगळ्या या ठिकाणच्या जमलेल्या माझ्या बांधवांना, वाडी तांड्यातल्या समाज बांधवांना विनंती करायची आहे, आता येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आदरणीय माधवरावजी जवळगाव पाटील यांना हजारोच्या मताने आपण पंजा या निशाने बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावं अशी विनंती करतो, रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय मल्हार, जय सेवा.
या ठिकाणी डॉक्टर बी डी चव्हाण यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार माधवरावजी पाटील जवळगावकर यांना भरघोस मताने विजयी करायचे या ठिकाणी मतदार बांधवांना आवाहन केले आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री नामदार आदरणीय शिवाजीरावजी मोघे साहेब यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी सकोल नांदगाव हिमायतनगर तालुक्यातील विधानसभेतील उमेदवारांना मतदान करा हे आवाहन करावं.
आपले लोकप्रिय उमेदवार, काँग्रेसचे लोकप्रिय उमेदवार, महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार माननीय माधवरावजी पाटील यांच्या प्रचाराचा ही सभा झालेली आहे. याला खास करून उपस्थित असलेले विदर्भातून जे 1995ला आमदार होते ते माझे मित्र बाळासाहेब मुनगीनवार शिवसेनेचे, त्याचबरोबर रेखाताई चव्हाण, डॉक्टर BD Chavan, Shankarrao Gaikwad, advocate Ramdas Dhawale, Dadasaheb Shelke, आता त्याचं भाषण झालं, स्टार प्रचारक डॉक्टर चाहू साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठित बहिणी आणि भगिनींनो, आपल्याला माहित आहे की ही निवडणूक इतकी महत्वाची आहे आणि एक गोष्ट पक्की आहे, एक गोष्ट पक्की आहे, हे सगळ्यात सांगा तुम्ही, महाविकास आघाडीचं राज्य महाराष्ट्रात 100% येणार आहे.
तुमचे फोन हे.
त्याचं एक चांगलं उदाहरण देतो तुम्हाला. मागच्या 2019ला काँग्रेसने 25 जागा लढल्या लोकसभेच्या, आणि किती एकच निवडून आली होती. आता काँग्रेसला 25 जागा भेटल्याच नाही, काँग्रेसला 17 जागा भेटल्या, पण 2024ला 17 पैकी 14 जागा निवडून आल्या.
फोनच चालू होता.
म्हणजे किती हवा पहा. शरद पवार साहेबांनी किती, आम्ही जेव्हा 2019 लढलो, शरद पवार साहेबांनी लोकसभेच्या 22 जागा लढल्या, त्यावेळेला किती आल्या त्यांच्या? 4च आल्या. त्यांना 22 जागा नाही मिळाल्या, त्यांना 10 जागा मिळाल्या, 10 पैकी 8 जागा निवडून आल्या. याचा अर्थ 6 महिन्यापूर्वी एवढा चांगला रिझल्ट आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची पाहिजे. आणि आता आपले लोकप्रिय उमेदवार 5 मिनिटात तिथे येणार आहे. त्याच्यापूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, मी स्वतः आदिवासी आहे. मी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात 6 वेळ मंत्री होतो आणि केळापूर मतदारसंघातून जात पात काही नाही, परंतु मी जिथून निवडून होतो माझे 350 मत आहे, बाकी दुसरे आदिवासी मतदार आहे. परंतु काँग्रेस अशी संस्था आहे, जात पात न पाहता, इंदिराजी म्हणत होती, जात पात ना पात पर, इंदिराजी के बात पर, मोहर लगाव हात पर. याचा अर्थ असा आहे, काँग्रेस सगळ्याला घेऊन चालते, परंतु हे बीजेपी वाले बाकीच्या तुच्छ लागतात. आपल्याला ते डॉक्टर वाकोळाचं प्रकरण माहित आहे, ते स्वतः आदिवासी आहे, एक बंजाराचा अधिकारी आहे, एक उर्मट अशा प्रकारच्या त्यावेळच्या खासदारांनी त्याला संडास साफ करायला लावला, बाथरूम झाला लावला. इथे खालच्या लोकांच्या दर्जाचे लोक हे बीजेपी वाले, याला तुम्ही मतदान करणार का? हा महत्वाचा विषय आहे. आदिवासी असो कोणी असो, जो माणुसकी ज्याजवळ नाही, माणुसकी जो विसरला, आमच्या इथे तिकडे ते उभे, त्याचे प्रतिनिधी उभे होते मला, आम्ही त्याला 1.5 लाखाने हरवलं. ही एक परंपरा आहे की जो कोणी आमचा अपमान करेल, कोण्या जातीचा मध्ये असो, त्याला उत्तर जबरदस्त दिलं पाहिजे. म्हणून पंजाला आपण निवडून द्यावं अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. आता हे कळमनुरी मतदारसंघामध्ये ओपन मतदारसंघ आहे, राखीव नाही, पण राखीव असलेल्या एका उमेदवाराला ते तिकीट देण्यात आलेलं आहे. तर ते तिकीट दिल्याच्या तर त्याच्या विरुद्ध हे शिंदे गटाचा श्रीमंत माणूस म्हणजे दररोज लाखो रुपये पैसे वाटत आहे, काय काय करत आहे, अशा वर्तमानपत्रात बातम्या आल्या. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी काँग्रेसची जी गाडी होती, म्हणजे शिवसेनेची गाडी होती, तो शिवसेनेचा उमेदवार आहे, त्या गाडीवर दगडफेक केली, हाणामारी केली, दोन पोरं गायब करून टाकले. इतके खालच्या लेवलला हे बीजेपी वाले असो की शिंदे वाले असो की ते काय म्हणतात कोणत्या राष्ट्रवादीवाले असो, इतक्या खालच्या लेवलला गेले आहे. यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आपला उमेदवार 5-10 मतांनी निवडून आला पाहिजे, आपला उमेदवार कमीत कमी 40,000 मतांनी निवडून आला पाहिजे, तर खरी कमाल आहे. हे काम होतं माहितीये का, या मशीन मध्ये गडबड आहे, मशीन मध्ये 10,000 मत आपल्या ह्याच्यात खाऊन घेणार आहे. म्हणून हायगई करू नका, मतदान जबरदस्त करा, एकजुटीनं करा, गावात गोणे टाका आणि महाविकास आघाडीचा राज येणार आहे. आपल्या गावाला फायदा मिळाला पाहिजे, आपल्या गावात जास्त मतदान झालं तर आपल्याला जास्त फायदा मिळते. तर ती भूमिका आपण जागोजागी सांगावी अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. आपल्या इथं माझ्या या सभेमध्ये आदिवासी बहुतेक इथं आलेले आहे. आदिवासींना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की माननीय राहुल गांधीने भारत जोडो यात्रा 4000 किलोमीटर काढली, दुसरी एक न्याय यात्रा काढली, दोन्ही यात्रा महाराष्ट्रात आल्या होत्या. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये हे बीजेपी वाले 20च्या वर खासदार आले होते. या वेळेला बीजेपी वाले 2 आकडा सुद्धा करू शकले नाही, त्याचे 90 खासदार आले आणि जिथे आमचे 5च खासदार होते ते 32च्या वर आम्ही खासदार गेलो. एवढी मोठी महाविकास आघाडीची आता एक वातावरण आहे. त्याच्यामध्ये राहुल गांधी आले आणि यामुळे एकच कोणालाही सभा दिली नाही, फक्त एक आदिवासीला सभा दिली, ते बिरसा मुंडाची जयंती वाशिम जिल्ह्यामध्ये. राहुल गांधी खूप 30,000 आदिवासी होते. राहुल गांधीने प्रश्न विचारला की म्हणे सांगा म्हणे तुमच्या की या हे जग निर्माण झालं या देशामध्ये कोण पहिला आलं म्हणे. आता आदिवासी काय उत्तर देता नाही आलं. ते म्हणे या देशामध्ये पहिला कोणी आला असेल तर तो आदिवासी आला, पहिला आदिवासी आला आणि आदिवासीवरच जल जंगल जमीन याच्यावर त्याचा अधिकार होता. कालांतराने निघून गेला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय राज्यघटना दिली, ज्या ज्या काँग्रेसने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, मग भारतीय राज्यघटना झाली, त्यामध्ये आदिवासी जाती जमाती ओबीसी यांना पूर्ण प्रकारे संरक्षण देण्यात आलं. आणि त्यामुळे आज आपण पाहतो आहे की आज आपलं आरक्षण देत आहे आणि आरक्षण देत आहे खरी गोष्ट आहे, पण आरक्षण यांनी खतम करून टाकलं.
जेवढ्या सरकारी जागा होत्या त्या हळूहळू हळूहळू कमी केल्या आणि प्रायव्हेट झाल्यामुळं तुम्हाला 10 वर्षात नोकरी लागली दिली का तुम्हाला? नोकरी नाही, असं रिझर्वेशन आता करता येत नाही म्हणून त्यांनी खाजगी करून टाकला. पण राहुल गांधीचं काँग्रेसचं म्हणणं आहे, सरकारी नोकऱ्या वाढल्या पाहिजेत, अनुसूचित जाती असो, जमाती असो की ओबीसी असो, त्याला न्याय मिळाला. खऱ्या अर्थानं आदिवासीचं शेतीवर तेवढा शेतीवर अवलंबून आहे, पण त्याचा खऱ्या अर्थानं जे काय 5-10% मोठा विकास झाला असेल तर त्या नोकरीमुळे. तो नोकरी आला, त्याचं कुटुंब झाला, तो शिकला सवरला, त्याने इतरांना शिक्षित केलं. अशा प्रकारचं काम कोणी केलंय? काँग्रेसने. आणि म्हणून काँग्रेस म्हणते की जेवढे बॅकलॉग अनुसूचित जाती जमातीचे जेवढ्या खाली आहे, आम्ही आल्याबरोबर त्या जागा भरणार आहोत. यांनी खाली ठेवला, ते भरतच नाही. त्याला वाटते अनुसूचित जातीच्या मध्ये कशा जागा भरायच्या. तर माझी आपल्याला या निमित्ताने विनंती आहे की राहुल गांधींना ज्या अर्थी आम्हाला आश्वासन दिलं आहे, माधवराव पाटील आलेले आहे, त्यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं. आणि या बिरसा मुंडाचं ज्यावेळा जयंती झाली आणि मागच्या वेळा 2019ला काँग्रेसचे 4 खासदार निवडून आले होते. किती? काँग्रेसच्या देशामध्ये 4 खासदार निवडून आले पूर्ण देशामध्ये. परंतु राहुल गांधींच्या सगळं आठवण करून दिली आम्हाला, कारण या गांधी फॅमिलीला आदिवासीला न्याय दिला, देशभरात न्याय, घरं त्यांनी दिली, आम्हाला जमिनी त्यांना दिल्या, रिझर्वेशन दिलं, संजय निराधारच्या योजना केला, 50% रिझर्वेशन महिलांना दिलं, त्याच्यामध्ये आदिवासी आला. या सगळ्या गोष्टी काँग्रेसने केल्या. पण राहुल गांधींची मोठी गोष्ट केली की हे बीजेपी वाला मला वनवासी म्हणजे आम्ही का वनवासी आहोत का? अरे या देशाचे मूळ मालक आम्ही आहोत. ही गोष्ट राहुल गांधींनी सांगितली, पूर्ण देशभर पसरली. आणि या वेळा 2024च्या निवडणुकीमध्ये एक चांगला परिणाम झाला. 4च्या ऐवजी आदिवासीचे 15 खासदार निवडून आले. हे एवढं मोठं परिवर्तन हे राहुल गांधीच्या आणि काँग्रेसमुळे झालेलं आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्यावी. आणि आम्हाला खावटी कर्ज मिळतं. ज्या वेळेला काँग्रेस होती त्यावेळेला आदिवासीला खावटी कर्ज, जसे फडणवीस आले आणि आमच्या मुळावर उठले, आदिवासीची खावटी कर्ज बंद करून टाकलं. हे ज्यांचं इतके दिवस राज्य आहे, आलं तर खावटी कर्ज मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका आमची काँग्रेसची नेहमी राहिली आहे. म्हणून मी आपला जास्त SC ST ला मागासवर्गीयाला न्याय देण्यासाठी आणि हे बीजेपी वाले मागासवर्गाचं हेट करतात, म्हणजे त्यांना चांगलं वागणूक देते, अपमानित करतात, या बीजेपीला हात दाखवासाठी आणि आपला उमेदवार हे मागे अनेक वेळा आमदार होते, हे आमदार होते, यांच्यामुळे सरकार स्थापन झालं आणि त्यांच्यामुळं मी 2 वेळा मंत्रिमंडळ यांच्या काळातच झालो. म्हणून एक एक आमदार महत्वाचा आहे. आणि अशा प्रकारचे या भैरव आणि जबाबदार माणूस, अतिशय ऑनेस्ट माणूस, काँग्रेसला आता एवढी मोठी लाट लाट आहे, लाट.
परंतु माधवराव सांगितलं की रक्तानं काँग्रेस आहे, माझ्या रक्तामध्ये काँग्रेस आहे, मी काँग्रेस सोडणार नाही. मी त्यांना धन्यवाद देतो आणि माझी भाषा संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आदिवासी समाजाचे नेते शिवाजी मोघे साहेब यांनी
आज या ठिकाणी हिंगोली हदगाव विधानसभा मतदारसंघाच्या माझ्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित आदरणीय मोघे साहेब, त्या ठिकाणी शंकरदादा शेळके, आमच्या भगिनी रेखाताई, आमचे बंधू बीडी चव्हाण साहेब, या ठिकाणी सर्वच उपस्थित मान्यवर, आज या ठिकाणी आमचे आमचे मतदारसंघाचे आमचे असलेले आमचे निरीक्षक आणि सर्वच ज्येष्ठ मंडळी, युवक मंडळी, माता भगिनी, उपस्थित बंधू आणि मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, 20 तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की मला आपण आशीर्वाद देऊन पंजा निशाणीवर आपलं मतदान देऊन मला आशीर्वाद द्यावा, हे विनंती करण्यासाठी आज या ठिकाणी मी आलो आणि सांगतो, मी कालही काँग्रेसमध्ये होतो, आजही काँग्रेसमध्ये आहे आणि उद्याही काँग्रेसमध्ये राहणार. मी काही दुसऱ्यासारखा पक्ष सोडून गेलो नाही आणि जाणारही नाही, हे मी या निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि या ठिकाणी परत एकदा आपल्याला विनंती करतो, मोघे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं. आज हे सरकार जे स्थापन झालं, या सरकारने या ठिकाणी दोन दोन नेत्यांच्या पाठीमध्ये खंजर खुपसून या ठिकाणी गद्दारी करून 2.5 वर्षाखाली आलेले सरकार उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना आणि शरदचंद्र पवार साहेबांना धोका देऊन एकनाथ शिंदे आणि अजित पवार या ठिकाणी फुटून यांनी जे गद्दारी केली, हे गद्दारी केली यांना 20 तारखेला निश्चित जनता या ठिकाणी या गद्दारी करणाऱ्याला त्यांची धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मी आपल्या निमित्ताने सांगतो. मित्र, या सरकार या ठिकाणी आल्यानंतर फक्त घोषणेचा पाऊस केला, कुठल्याच कामाची अंमलबजावणी नाही. हे करतो, हे घोषणा, ते घोषणा, या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये घोषणा, पण अंमलबजावणी कुठलीच नाही. अंमलबजावणी केव्हा झाली? महाविकास आघाडीच्या काळामध्ये उद्धव साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, 2 लाख रुपयाची कर्जमाफी केली आणि लगेच त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला त्या कर्जमाफीचा लाभ झाला, झाला की नाही? आणि 8 दिवसाच्या आत त्या आमच्या शेतकऱ्याला नवीन कर्ज सुद्धा त्या ठिकाणी मिळाले.
आणि आज काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर एका महिन्याच्या आत शेतकऱ्याला 3 लाख रुपयापर्यंत कर्ज त्या ठिकाणी माफ करण्यात येणार आहे. सोयाबीनला त्या ठिकाणी 7,000 रुपये त्या ठिकाणी हमी भाव त्या ठिकाणी एका महिन्याच्या आत घोषणा करून त्याची सुद्धा त्या ठिकाणी अंमलबजावणी करणार आहे. उद्धव साहेबांच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये 6,000 6,500 रुपये सोयाबीन विकलं, 10-12 हजार रुपये क्विंटल कापूस विकला. आता काय भाव आहे? 3,500 रुपये सोयाबीन, 5-6 हजार रुपये कापूस. आणि ऊसाचे कारखाने केव्हा चालू झाले पाहिजे हे ठरवणार, कारण 1 डिसेंबरला ऊसाचे कारखाने चालू करा म्हणून या शासनाने कारखानदारांना नोटीस दिल्या. अहो, सप्टेंबर मध्ये ऊस लावतात लोक कुठेतरी आवरेज यावं म्हणून, या ठिकाणी हे डिसेंबर मध्ये कारखाने चालू करा म्हणून आदेश देतात. यांना शेतकऱ्यांना या ठिकाणी देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून मित्र हो, येणाऱ्या 28 20 तारखेला आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. येणाऱ्या 20 तारखेला शेतकरी विरोधी सर्व आदिवासी समाजाचे माझ्या मते 7,500 कोटी रुपये दुसरीकडे वळवण्याचं काम यांनी केलं. शिष्यवृत्ती या ठिकाणी मिळत नाही, विद्यार्थ्याला या ठिकाणी स्कॉलरशिप मिळत नाही, हॉस्टेलची दयनीय अवस्था या ठिकाणी करून ठेवली. म्हणजे कुठल्या या ठिकाणी आमचे व्यापारी सुद्धा या ठिकाणी यांच्या या केलेल्या यांच्या कायद्याला त्रस्त आहेत. पण अशा या सरकारला आपल्याला जागा दाखवायची म्हणून मी आपल्याला निर्णय घ्यायचा. आणि ज्या योजना यांनी घोषणा केली आमच्या महाविकास आघाडीने, येणाऱ्या काळामध्ये माझ्या भगिनीला 3,000 रुपये त्या ठिकाणी.